पत्रकारितेची बावीस वर्षपूर्ती झाल्याबद्दल किरण बनसोडे यांचा गौरव समितीच्या वतीनं पत्रकारिता भूषण पुरस्कारानं नागरी सत्कार करण्यात आला.
पत्रकारितेची बावीस वर्षपूर्ती झाल्याबद्दल किरण बनसोडे यांचा गौरव समितीच्या वतीनं रविवारी सायंकाळी डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृहात पत्रकारिता भूषण पुरस्कारानं नागरी सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ विचारवंत दत्ता गायकवाड हे होते. यावेळी विचारमंचावर प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता संजय धनशेट्टी, जिल्हा परिषद प्राथमिक विभागाचे शिक्षणाधिकारी कादर शेख, महापालिका अग्निशमन दलाचे प्रमुख राकेश साळुंखे, रिपाई गवई गटाचे प्रदेशाध्यक्ष सुबोध वाघमोडे, शिवसेना शिंदे गटाच्या राज्य प्रवक्त्या प्राध्यापिका डॉक्टर ज्योती वाघमारे, रिपाईचे प्रदेश उपाध्यक्ष के डी कांबळे, कामगार नेते जनार्दन शिंदे, सागर कन्स्ट्रक्शन्सचे राजेश मुगळे, सोलापूर श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे, राज्य मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष मनीष केत यांची उपस्थिती होती. पत्रकार किरण बनसोडे यांचा सपत्नीक गौरव करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाध्यक्ष दत्ता गायकवाड, अभियंता संजय धनशेट्टी, प्राध्यापिका डॉक्टर ज्योती वाघमारे, शिक्षणाधिकारी कादर शेख, सुबोध वाघमोडे, के डी कांबळे, जनार्दन शिंदे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
पद्धतीनं त्यांनी पत्रकार एकमेव इतकं इतके वर्ष टिकलेला म्हणजे किरण. आता बाकीची मुलं खूप आहेत तशी पत्रकार म्हणून, पण ते आता काय झालं की पत्रकार हा वेठबिगारासारखा झालेला आहे. मालकाच्या आधिपत्याखाली किंवा संपादकाच्या आधिपत्याखाली त्याला काम करावं लागतं. स्वतंत्रपणे काम करणं म्हणजे अशा पद्धतीनं त्यांनी जो मार्ग लोकवार्ता चॅनल त्यांनी सुरू केलेलं आहे, त्यामुळे ते टिकलेलं आहे.
त्याच्यामध्ये पत्रकारितेचा सुद्धा एक खूप मोठा पैलू होता आणि त्याच्या जोरावर बाबासाहेबांनी पत्रकारिता केली. त्यामध्ये जनता, मूकनायक, प्रबुद्ध भारत अशा साप्ताहिकाचा सुद्धा त्यांनी निर्माण केलं समाज प्रबोधनासाठी. त्याच धर्तीवर या ठिकाणी किरणजी बनसोडे यांनी या आपल्या आधुनिक काळामध्ये बाबासाहेबांच्या विचाराची कास धरून जी पत्रकारिता करण्याचं जे ध्येय त्यांनी राखलं, ही खरोखर या ठिकाणी अभिनंदनीय बाब आहे.
पत्रकार बबनदादा कांबळेंना जेव्हा आम्ही सोलापुरात बोलावलेलं होतं त्यावेळेला तो सन्मान निधी गोळा करणं असेल किंवा हुतात्मासारख्या ठिकाणी आमच्यासारख्या पोराटोरांनी एकत्रित येऊन तो प्रचंड मोठा मेळावा घेणं असेल, हा प्रवास खूप जवळून बघितलाय आणि त्यामुळे आपल्यासारख्याच कुठलाही वारसा नसणाऱ्या, कुठलीही पार्श्वभूमी नसणाऱ्या एखाद्या सर्वसामान्य परिवारातून येणाऱ्या व्यक्तीचा जेव्हा आज पत्रकारितेतली बावीस वर्ष पूर्ण झाली म्हणून त्यांचा सत्कार होतोय, तेव्हा आपल्याच एका भावाच्या सत्काराला आल्यासारखा आनंद मला या ठिकाणी होतोय.
बिचारी पत्नी सगळ्या गोष्टी सांभाळत असते आणि ही काट तारेवरची कसरत करत असताना आर्थिक विवंचना फार मोठ्या प्रमाणात येते आणि आर्थिक विवंचना दूर करण्यासाठी म्हणून की काही एफ डी स्वरूपात किंवा काही फंड स्वरूपात काही गोळा करून आपल्याला जर ठेवता आल्या काही रकमा आणि त्यातनं काही जर आपण आपल्या पाल्याला जर काही मदत करू शकलो पत्रकारांच्या, तर मला वाटतं की चांगली एक आपली संकल्पना ठेवू शकेल. आम्ही अधिकारी वर्ग आता आहेत ते कादर शेख असतील म्हणा किंवा कोणी असेल, आमचे बरेचसे आपले अधिकारी वर्ग आहेत समोर सुद्धा बसलेले आहेत आपल्या बऱ्यापैकी. हे अशी आपल्या पत्रकारांसाठी एकत्र येणारी संख्या मोठी आहे. आपण प्रयत्न करा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत.
केवळ बावीस वर्ष पूर्ण झाले म्हणून आपण त्यांचा सन्मान या ठिकाणी करत नाही, तर ते बावीस वर्ष हे गुणवत्तेचे, ते बावीस वर्ष हे समाजामध्ये विकासात्मक चांगले बदल घडवणारे म्हणून केवळ आकड्यावर आपण गेलो नाही, तर त्या आकड्यामधून त्या वर्षामधून त्यांनी जे निर्माण केलेलं काम आहे त्याची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, त्याच्यासाठी आदर व्यक्त करण्यासाठी हा सन्मान सोहळा आयोजित केलेला.
सर्व आमचे हे मित्रवर्ग आणि सगळ्यात एक उत्साही, जरी निवृत्त झाले असले तरी बी कवी मनाचा एक लोककवी म्हणून परिचित असलेले देवेंद्र आवटी सर, त्यांना पाहिले की एक सोळा वर्षाचा एक उमदा युवा कार्यकर्ता असावा. या सर्वांनी मोठ्या उत्साही वातावरणात मोठ्या आनंदानं हा गौरव समितीच्या माध्यमातून माझा हा गौरव सोहळा इथं आयोजित केला. गेल्या महिन्यापासून मी त्यांची सर्वांची धडपड बघतोय. एक वडीलधाऱ्यांनी मुलाचा केलेला हा सत्कारही मला इथं आवर्जून नमूद करावा असा वाटतो.
गौरव समितीचे अध्यक्ष चांगदेव सोनवणे यांनी स्वागत केलं. सचिव भालचंद्र साखरे यांनी प्रास्ताविक केलं. कवी देवेंद्र आवटी यांनी मानपत्राचं वाचन केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन उपाध्यक्ष विजय गायकवाड यांनी तर खजिनदार नंदकुमार एचे यांनी आभार मानले. यावेळी पुण्यश्लोक अहिल्यादेवी सोलापूर विद्यापीठाचे सहाय्यक कुलसचिव सोमनाथ सोनकांबळे, प्राचार्य सिद्धार्थ गायकवाड, प्राचार्य दिलीप चौरे, संघटनेचे प्रदेशाध्यक्ष अण्णासाहेब भालशंकर, दत्ता भोसले, अशोक इंगळे, केरबा माने, श्रावण भंडारे, प्रस प्रसेनजीत शिंगे, नितीन कांबळे, संयोगिता ओव्हाळ यांची उपस्थिती होती.